ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभा दिगंबरा. ओम श्री दत्तात्रेय भगवान की जय. आज आपण ऐकणार आहोत त्रिमूर्तींचा अवतार, सर्व योगांचा आदिगुरु, परमदयाळू भगवान श्री दत्तात्रेयांची अद्भुत जन्मकथा. ही कथा हे भक्तीची, तपश्चर्येची आणि मातृभावाच्या परमोच्च तेजाची. पुराणांमध्ये वर्णन येते, ऋषी अत्री आणि त्यांची पत्नी अनसुया हे पृथ्वीवरील सर्वात पवित्र दाम्पत्य. अनसुया माता सतीत्व, पातिव्रत्य आणि करुणा यांचं जिवंत रूप मानल्या जातात. मातांच्या तेजाने समस्त त्रिभुवन थरथरत होतं. त्यांच्या तपामुळे वातावरण पावन आणि भूमी पवित्र झाली होती. असं मानलं जातं की अनसुया मातांचं पावित्र्य इतकं प्रखर होतं की स्वर्गातील देवतासुद्धा त्यांच्या तेजाला नमत. एक दिवस स्वर्गात ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव यांच्यात चर्चा सुरू होती. विष्णू म्हणाले, भक्तीचं खरं तेज म्हणजे अनसुया. तिच्या निष्ठेला कोणी डळमळ करू शकणार नाही. महादेव म्हणाले, मानवजातीसाठी तिला एक अशी संधी द्यायला हवी जिच्यातून जगाला स्त्री शक्तीची खरी ओळख पटेल. ब्रह्मदेव म्हणाले, चला तिच्या पातिव्रत्याची परीक्षा घेऊया, पण तिचं गौरव करण्यासाठी, तिला कृपा देण्यासाठी. आणि मग त्रिमूर्ती स्वतः भिक्षुकाच्या रूपात पृथ्वीवर उतरले. एके दिवशी ऋषी अत्री दूरवर वनात तप करण्यास गेले होते. तेव्हा दारावर तीन भिक्षुक येतात. माता अनसुया त्यांचे आदरात स्वागत करतात. ते म्हणतात, आम्हाला भिक्षा द्या, पण एक अट आहे, भिक्षा नग्न अवस्थेतच द्यायची. क्षणभर जग थांबल्यासारखं झालं, पण माता अनसुया क्षणभरही विचलित झाल्या नाहीत. त्यांनी आपल्या पातिव्रत्याच्या तेजाने तीर्थनिर्मिती केली आणि त्रिमूर्तींना नवजात बालकांमध्ये परिवर्तित केलं. तीनही देव बालक झाले आणि माता अनसुयांनी त्यांची प्रेमाने सेवा केली. ऋषी अत्री घरी परतले आणि त्यांनी पाहिलं की घरात तीन परमोच्च तेजस्वी बालकं खेळत आहेत. ते ध्यानस्थ झाले आणि त्यांच्यासमोर त्रिमूर्तीचे दिव्य स्वरूप प्रकट झालं. त्रिमूर्ती म्हणाल्या, हे ऋषी अत्री, तुमच्या पत्नीच्या पातिवृत्याने आम्ही प्रसन्न झालो आहोत. तुमच्या घरी आम्ही स्वतः अवतार घेण्याचा निर्णय घेतला आहे. आणि मग तीनही देव एकत्र विलीन झाले आणि त्यांनी जन्म घेतला भगवान श्री दत्तात्रेय म्हणून. या दिव्यक्षणी संपूर्ण भूमंडळात मंगलध्वनी घुमू लागले. दत्तात्रेय म्हणजे त्रिमूर्तींचं संपूर्ण तेजस्वी स्वरूप.
त्यांच्या शरीरात आहे ब्रह्मदेवाचं ज्ञान, विष्णूचं पालन आणि महादेवाचा संहार व तप. त्यांना म्हणतात जगद्गुरू, योगीराज, अद्वैत तत्वाचे प्रत्यक्ष अवतार. त्यांच्यासोबत असतात चार कुत्रे, म्हणजे चार वेदांचे प्रतीक, आणि गाय म्हणजे पृथ्वी मातेचं रूप. लहान वयातच भगवान दत्तात्रेयांनी महायोगाचा मार्ग स्वीकारला. त्यांनी निसर्गाला आपला गुरु मानलं. त्यांचे 24 गुरु भूषण, वायू, अग्नी, नदी, सर्प, कीटक, वृक्ष, प्रत्येक निसर्ग घटकातून त्यांनी जगण्याचं तत्वज्ञान शिकलं. ते म्हणतात, जो स्वतःमध्ये विश्व पाहतो आणि विश्वात स्वतःला, तोच मुक्त. दत्तात्रेयांची तत्वज्ञानाची मुळं अशी: जग एक परिवार आहे. ते कोणत्याही धर्माला, कोणत्याही जातीला वेगळं मानत नाहीत. त्यांचा एकच संदेश, अहंकार सोडा, अहिंसा पाळा आणि निस्वार्थपणे सेवा करा. भगवान दत्तात्रेय म्हणतात, स्वतःला जाणणं हेच सर्व ज्ञानाचं सार आहे. अहंकार जितका कमी, तितकी दिव्यता जास्त. जीवन हा एक गुरुकुल आहे. प्रत्येक घटना ही एक पाठशाळा आहे. भक्ती म्हणजे अर्पण, पूर्ण अर्पण. ते सांगतात, मन शांत असेल तर जग शांत दिसतं, मन अस्थिर असेल तर जग अस्थिर दिसतं. त्यांची शिकवण केवळ भक्तीची नाही, तर योग, अद्वैत, धर्म, कर्तव्य आणि स्वानुभव यांचा समन्वय आहे. दत्तात्रेयांच्या कथा म्हणजे केवळ पुराण नाही, तर जीवन बदलवणारी प्रेरणा आहे. अनसुया मातांच्या पातिव्रत्यापासून त्रिमूर्तींच्या कृपेपर्यंत आणि दत्तगुरूंच्या ब्रह्मज्ञानापर्यंत ही कथा आपल्याला शिकवते, पवित्रता, निष्ठा, करुणा आणि आत्मज्ञान यांची किंमत अमूल्य आहे. ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभा दिगंबरा. ओम श्री दत्तात्रेयाय नमः.